रेती तस्करा विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दुर्गाबक्षसिह ठाकुर आक्रमक. निवेदन देऊनही थातुरमातुर कारवाई केल्याचा आरोप. खुलेआम रेती घाटावरून रात्री होत आहे रेतीची चोरी. पोलीस अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी मूग गिळून बसले असल्याचा आरोप. धामणगाव तालुक्यातील बोरगाव या गावातील घाटावरून खुलेआम रेती तस्करी होत असल्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना माहिती दिली. तसेच पालकमंत्री यांना सुद्धा निवेदन देण्यात आले. त्या निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदारांनी आपला बचाव करण्याकरता थातुरमातुर कारवाई केली. धामणगाव मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांना माहिती दिली असून रेती घाटाचे कुठल्याच प्रकारचे लिलाव झाले नसून रेती घाटावरून खुलेआम रेती जात असल्याने संबंधित पोलीस अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी मूग गिळून बसले असल्याने कार्यवाही करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दुर्गाबक्षसिंह उर्फ बच्चू रामप्रताप सिंह ठाकूर यांनी विदर्भ टुडे न्यूजची प्रतिक्रिया देताना केली आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष आहो, तसेच सरपंच हिंगणगाव आहे. मी जनतेवर होत असलेल्या अन्यायाबद्दल मी नेहमी आवाज उठवत असतो. त्याचप्रमाणे गिरोली बोरगाव या गावातील लोकांनी माझ्याकडे तक्रार दिल्यावर मी त्यांचा बचाव करण्याकरिता रेती घाटवर जे तस्कर रेती खुलेआमपणे जे सी बी पोकल्यांने उचलत आहे त्याबद्दल संबंधित अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना, तसेच पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना मी निवेदन दिलेले आहे. परंतु त्यानंतर फक्त त्या निवेदनानंतर थातूरमातूर कारवाई करून आपला बचाव करण्याकरिता तहसीलदारांनी एक साधी कारवाई केली. रात्री मी त्यांना माहिती दिली की दहा ट्रक इथे गेलेले आहे भरण्याकरिता, त्याचा माझ्याजवळ पूर्णपणे पुरावा आहे. व्हॉट्सअपने मॅसेज पाठवला, टेक्स्ट मॅसेजने मॅसेज पाठवला, तरीसुद्धा रात्री त्यांनी त्या ट्रकना पकडण्याकरिता गेले नाही. यांनी भ्रष्टाचार केल्यामुळे हे कोणत्याच प्रकारचे त्यांच्यावर कारवाई करीत नाही व संबंधित आमदारां धामणगाव रेल्वे प्रतापदादा अडसड यांनासुद्धा निवेदन दिलेले आहे. म्हणून आमची मागणी आहे की अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारचे लिलाव न होता गैरकायदेशीर जे सी बी पोकल्यांने ट्रक भरून आणि त्याचा म्हणजे चोरीने नेत असल्यावर संबंधित पोलीस स्टेशन, संबंधित तहसीलदार व आर आय, मंडळ अधिकारी, तलाठी हे सर्वांनी मूंग गिळून बसलेले आहे व आपले डोळे बंद करून जो भ्रष्टाचार केलेला आहे व संबंधित रेती तस्करापासून यांनी ज्या पैशाची उचल केली आहे त्याची परतफेड करे होईपर्यंत हे घाट बंद करणार नाही आहे. म्हणून माझी मागणी आहे की संबंधित लोकांवर त्वरित महसूल अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व गावकऱ्यांना व जनतेला न्याय द्यावा, हेच माझे म्हणणे आहे.